लाईव्हला लाईक करा. सपोर्ट केलंय का ताई साहेब? हो, केलंय ना दादा, सपोर्ट केलंय तुम्हाला. गाव सोलापूर. बोल ना, बोलते की अजून कसं बोला. तुला फॉलो केला आहे तू, thank you. ए इकड बा. ये चिक बाईची केली. सॉरी. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय मल्हार, नमस्ते. टाइम लाईव्ह लाईक जा. हो, दोन टाइम होत आहे खरं. माझं मोबाईल कसं आहे ना, बंद पडलाय, लॉक पडलाय. ते हप्ता भरायचा आहे ना, हप्त्यासाठी लॉक पडलाय मोबाईलला, ते हप्ता भरायचं होईना. स्वयंपाक करून झालं का? हो, झालं ना स्वयंपाक. तुझं फर्स्ट टाइम झालं का सगळं? नाही, माझं कसं झालंय ना, आधी शॉर्ट व्हिडिओ माझं सोडत होते आणि मोठे व्हिडिओ मी गौतमी पाटील आणि दुसऱ्यांचे सोडत होते मोठे व्हिडिओ. आणि ते काय झालं आहे ना, कॉपीराईट झाल्यावर मी सगळं डिलीट केलं आहे. केवळ म्हणजे 2000 पुढं झालं तर वॉच टाईम, ते सगळं व्हिडिओ, मोठं व्हिडिओ डिलीट केल्यावर ते वॉच टाईम सगळं गेलं आहे. परत पुन्हा नवीन चाललं आहे. तुझं आवाज येत नाही, आवाज येत नाही. हां, मी बारीक बोलायला ना, म्हणून तुम्हाला बारीक यायला आवाज.
ये म्हणजे इथं मी गच्चीवर बसले, दुसऱ्यांना डिस्टर्ब होत आहे म्हणून मी बारीक बोलाले. माझं वॉच टाईमचं म्हणजे डबल पडलं आहे ना, ते आधीचं वॉच टाईम गेलं आहे. ते मोठे व्हिडिओ कॉपीराईट झालेलं डिलीट केल्यावर ते वॉच टाईम गेलं आहे रिटर्न आणि दुसरं चालू आहे. जय शिवराय, जय भीम ताई, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. पिल्लू काय करते? अका वरती चढायला ते. येत आहे तुझा आवाज. बर. कुठून बोलता? मी सोलापूर, सोलापूर जिल्हा. जेवण कधी बनवते? जेवण बनवले, कारण मी सकाळपासून जेवण बनवले नव्हते. 4 वाजता बनवले. आवाज येत नाही. कसं काय येत नाही आवाज? एवढं मोठं बोलायला की आवाज येत नाही म्हटल्यावर.